माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाल्याची चर्चा समोर येत आहे. तर दुसरीकडे Sharad Pawar यांनी माढ्यातून आपला एकही उमेदवार जाहीर न केल्याने त्यांचं यामागं काही गणित आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. माढा मतदारसंघामध्ये Sharad Pawar यांनी भाकरी फिरवल्याची चर्चा सुरू होत आहे. मात्र रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे Sharad Pawar यांचे लक्ष आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान माढ्यातून गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांच्या नावाचा देखील विचार केला जात आहे. रणजितसिंह नाईक यांनी वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी मतदारसंघाचा आढावा घेतला. तसेच त्यांनी मोहिते कुटुंबाच्या नाराजीवर देखील भाष्य केलं. काही दिवसापूर्वी मोहिते कुटुंबाने उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. तुतारी हाती घेण्याचं आमचं ठरलं असल्याचं जयसिंह मोहिते पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं. मोहिते पाटलांची नाराजी भाजपा कशी दूर करते की या नाराजीचा फायदा शरदचंद्र पवार घेतात, हा एक मोठा प्रश्न आहे.